सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, स्वामी मुंबईला जाणार आहेत, तर स्वामींची विधिवत पूजा, त्यांचा अभिषेक हा सुद्धा करायचा आहे. पण स्वामी आज मुंबईला जाणार आहेत ह्याचा खूप मोठा आनंद आहे. माऊली किती गोड दिसत आहेत बघा, आणि माऊली ताईकडे जाणार आहेत आज. तसंच बघा, आजची पूजा तुम्ही बघू शकता, खूप छान अशी आजची पूजा झालेली आहे. सगळ्यांच्या विष्णू पाऊलची विधिवत पूजन करायचं आहे. तसंच बघा, चांदीच्या दिव्यामध्ये तुपाचा दिवा लावला आहे मी. तर हा जो तुपाचा दिवा आहे हा एका तासापेक्षा जास्त म्हणजे एक तास दहा मिनटं जास्त चालणारा हा तुपाचा दिवा आहे. तसंच छोटासुद्धा आहे, अर्धा तास चालणारा. प्युअर शुद्ध गाईच्या तुपापासून बनवलेल्या ह्या वाती आपल्याकडे मिळतात, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. तसंच हे महालक्ष्मी अष्टक आहे, ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. शुल्क मात्र काहीतरी पंधरा रुपये फक्त आहे, कारण एक सेवा म्हणून आम्ही ह्या गोष्टी देतो. फक्त महालक्ष्मी अष्टक ऑर्डर करू नका, काही तुमचं साहित्य असेल पूजा साहित्य तर त्याच्यामधून देण्यात येईल. तसंच बघा, देवी देवतांसाठी असं पिण्यासाठी पाणी एखाद्या चांगल्या कॉपरच्या भांड्यात ठेवा, त्या तुळशीपत्र टाका, ते पाणी अभिमंत्रित होतं आणि त्या पाण्याचे सुद्धा तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळतात. तसंच बघा, खूप छान अशी स्वामींची, दत्तगुरूंची, सगळ्या देवी देवतांची पूजा झालेली आहे. सगळ्यांना विधिवत अभिषेक, विधिवत वस्त्र, त्यांच्या सर्वांच्या मोत्याच्या माळा, विष्णू लक्ष्मी. तसंच स्वामी माऊली बघा खूप खुश आहेत, हस हसताय स्वामी. गणपती बाप्पा, भगवान धन्वंतरी, भगवान तिरुपती बालाजी, त्याच्यानंतर लक्ष्मी माता. त्याच्यानंतर बघा ललित ललित सहस्त्रनाम आहे, ते सुद्धा पठण केल्याने आपल्या आयुष्यामधले बरेचसे संकट, बऱ्याचशाच व्याधी दूर होतात, शारीरिक व्याधी असेल, त्रास असेल तर. तर अशी आजची पूजा आहे. आणि तर तसं बघा, जो कलश आहे, कलश म्हणजेच आपलं कुलाचार किंवा कुलदेवीचा कलश असतो, किंवा कुलदेवी म्हणजेच आपण कलशाची सुद्धा पूजा कधी कधी करतो, कारण कलश हा आपल्या घराचं संपूर्ण रक्षण करतं, त्यामुळे त्याला आपण विधिवत पूजा करायला पाहिजे. त्याच्यामध्ये एक कवडी, एक गोमती चक्र, एखादं कमळगट्ट्याचा मणी, ता अक्षदा, खडीसाखर, एखादं फूल, एखादं चांदीचं फूलसुद्धा टाका कलशामध्ये, कारण तो कुलदेवीचा कलश आहे आणि त्याची तुम्ही विधिवत पूजा करा, कारण आपल्या कुळाचं रक्षण करायचं काम हा आपला कलश करत असतो. तर आजची स्वामी माऊलींची बघा खूप छान गोड अशी पूजा झालेली आहे आणि स्वामी आज खूपच छान दिसत आहेत. आणि हार हा बघा सोन्याने स्वामींसाठी बनवलेला आहे, तर तो काल स्वामींसाठी हार घेऊन आला होता. कारण आपल्या घरी बघा स्वामींची मूर्ती ही आमची किंवा स्वामी माऊली आमचे नाही आहेत, सगळ्यांचे स्वामी आहेत. त्यामुळे स्वामींवरती प्रेम करणारा खूप वर्ग आहे, जे स्वामींना भेटायला येतात, मिठाई, हार, फुलं काही ना काहीतरी घेऊन येतात. आणि कधी कधी त्यांना वाटलं की स्वामींना मला व-, काहीतरी ड्रेस घालायचे, तर ते सांगतात की ताई आमच्या नावचा स्वामींना तुम्ही ड्रेस घाला एक छानसा. तर कसं असतं माहिती आहे का, भगवंतावरती भगवंताला तुमच्याकडून काही नको आहे आणि आपण कोण देवाला देणार आहे, पण कसं असतं शेवटी भाव खूप महत्त्वाचा असतो. तसंच बघा बऱ्याच ताई विचारतात गजांत लक्ष्मी कशा असाव्यात, तर गजांत लक्ष्मी आपल्या देवघरातल्या ह्या धनाचा वर्षाव करणाऱ्या म्हणजेच वर सोंडेचा असावा, खाली सोंड्याचे गजांत लक्ष्मी नसावे. कारण खाली सोंड्याचे गजांत लक्ष्मी कसं हाय ते धन म्हणजे स्थिर ठेवतात पण त्याच्यामध्ये वाढ होत नाही. तुमच्या धनामध्ये वाढ व्हावी, तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये जर प्रगती व्हावी असं वाटत असेल तर तुम्हाला बघा अशा व पैशाचा वर्षाव करणाऱ्या धनलक्ष्मी तुम्ही आपल्या देवघरामध्ये नक्की ठेवा. तसंच बघा भगवान विष्णू माता लक्ष्मींची मूर्ती आहे. जेव्हा माता लक्ष्मी विष्णूंसोबत असतात तेव्हा त्या सौम्य रूपामध्ये असतात आणि तुम्हाला छान आशीर्वाद देतात. एकटी लक्ष्मी उभी नसावी असं बऱ्याच ताई म्हणतात, कारण लक्ष्मी माता हे उल्लू आसन आहे. एकटी आले की ते आपल्याला उल्लू बनवून बनवून जातात. त्यामुळे बघा बसलेल्या लक्ष्मी माता असाव्या. जसं स्वामींची मूर्ती आहे त्याच मटेरियलमध्ये ही माझी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, खूप छान आहे आणि मला असं रेखीव कोरीव वाटली म्हणून मी ती घेतलेली आहे. तर तुम्हाला ती सुद्धा आपल्याकडे कस्टमाइज करून मिळेल. तर बघा खूप सुंदर अशी आजची पूजा झालेली आहे सगळ्या देवी देवतांची आणि स्वामीसुद्धा आज खूप गोड दिसत आहेत. तसंच बघा हा जो मोठा शंख आहे ह्याचा सं शंखनाद आपल्या घरामध्ये होतो सकाळ संध्याकाळ, कारण त्याचे जे व्हायब्रेशन आपल्या घरामध्ये जे त्याच्या घरा आपल्या घरामध्ये त्याचे व्हायब्रेशन असतात ते खूप असे पॉझिटिव्ह आणि सकारात्मक लहरी तयार करतं आणि आपल्या घरातली निगेटिव्हिटी म्हणजे खूप काही गोष्टी वाईट असतात, करणी बाधा भूत पिशाच हे आपल्या घरापासून दूर राहतं. शंखनाद म्हणजे आपल्या घरामधली अख्खी वास्तुशुद्ध करते आणि आपल्या घरामध्ये एकदम सकारात्मक वातावरण निर्माण होतं. तर बघा तो शंख आहे जो वाजणारा, बऱ्याच ताई मला विचारतात, पण तो मोठा आहे आणि त्याची किंमतसुद्धा तशीच आहे, कारण तो सगळ्यात मोठा हा शंख आहे आपल्या घरातला. तर बघा तो आम्ही खास कस्टमाइज करून घेतलेला आहे, कारण शंख पण ओळखताना ओळखता आला पाहिजे, ओरिजिनल असायला पाहिजे, कारण मार्केटमध्ये प्लास्टिकचे किंवा फायबरचे शंख मिळतात. तर बघा हा शंख आहे तो ओरिजिनल आहे आणि खूप छान असा तो शंख आहे. तसंच बघा हे त्रिशूळ जे बघताय तुम्ही त्या बऱ्याच ताईंनी आपल्याकडं ऑर्डर केलेलं आहे. तर ते त्रिशूळसुद्धा एक आठ दिवसामध्ये आपल्याकडं खूप क्वांटिटीमध्ये येतं आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी ऑर्डर करून अगोदर ठेवा, ऑलरेडी नसेल तरीसुद्धा ते तुम्ही ऑर्डर करून ठेवलं तर तुम्हाला लवकर मिळतं. तर असं स्वामींना आज खूप छान असं तयार केलेलं आहे. माऊली खूप गोड दिसत आहेत आणि पूजा पण आज खूप छान झाली. आणि कसं असतं आपल्या देवी देवतांची पूजा झाली की आपल्यालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं आणि आपल्या घरामधलं जे काही वातावरण आहे ते पॉझिटिव्ह, प्रसन्न आणि आपल्यालासुद्धा मंगलमय वाटतं. तर आजची अशी पूजा होती. आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, माऊली आज जाणार आहेत ताईंकडं, तर मा ताई तुम्हीसुद्धा आगमन स्वामींचं करालच, तर तुम्हीसुद्धा स्वामींचं छान आगमन करा आणि व्हिडिओसुद्धा शेअर करा. कारण काय होतं की तुमच्या स्वामी माऊलींच्या आगमनचा व्हिडिओ हा आयुष्यभर आपल्या चॅनलवरती राहतो. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की आपण स्वामी पहिल्यांदा आपल्या घरी कसे आले होते, स्वामींचं आपण पहिल्यांदा आगमन कसं केलं होतं, कारण फोनमध्ये बघा कधी कधी आपलं नाही का फोटो डिलीट होतात, खूप प्रॉब्लेम्स होतात फोनचे, मेमरी फुल होते, फॉर्मॅट मारला जातो, पण आपल्या चॅनलवरती ते कायम फोटो तुम्हाला बघायला मिळतील. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.